ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
जोरदार टाळ्या या पथकासाठी. आणि याच दरम्यान आपण पाहतोय.
जर या, या विधानसभेत, पनवेल विधानसभेमध्ये जर अ, साहेबाई उमेदवारी दिली तर शंभर टक्के जन आम्ही जर ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आहोत आणि उमेदवारी दिल्यानंतरच नाही तर याआधी देखील आम्ही विविध ठिकाणी जसे शाळा असतील, आदिवासी पाडे असतील किंवा अ, ग्रामपंचायतचे रस्ते असतील किंवा योजना असतील या सी एस आर असतील, या माध्यमातून आम्ही कार्यक्रम घेतच असतो. पण आम्हाला जर संधी दिली तर खरोखर की काम कसं केलं पाहिजे आणि जनतेचे प्रश्न कसे सॉल्व्ह केले पाहिजे याच्यापेक्षा संयमी आमचा पंधरा वर्षाचा हा कारकिर्दीचा संयम आहे तो जनतेला बघायला मिळेल. आणि खरोखर जर बघा जनतेने पण विचार केला पाहिजे की तुम्ही उमेदवार असा श्रीमंत असा निवडून न आणताना हा सर्वसामान्य जनतेमधला तुमच्या आमच्यामध्ये बसणारा जो भाजीपाल्याला गेला पाहिजे, भाजी आणण्यासाठी मार्केटमध्ये पण गेला गेला असला तरी तो तो जनतेला भेटला पाहिजे, असा उमेदवार जर दिला तर खरोखर कुठेतरी जनतेला एक चांगलं असं जे आता आपण बघतो महाराष्ट्रभर अ, महिलांवर अत्याचार होत आहेत, हे सन्मान्य साहेबांना जर आपण सत्ता दिली तर खरोखर याला एक चाप बसेल आणि आपल्याला हवं तसा हा कायदा भक्कम केला जाईल. आतापर्यंत आता साहेबांचा दौरा येणार आहे, कोकण दौरा, तर त्यानंतर ते तिकडचं पण उमेदवार लवकरात लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे. आणि मग समोर कोणताही बलाढ्य उमेदवार असू दे, कारण आताची जी जनता आहे ही फक्त आणि फक्त मनसेकडं एक अ, अ, आशेने आणि विश्वासाने की मनसे कुठेतरी ग्राउंड लेवलला उतरते आणि सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सॉल्व्ह करते, म्हणून इतर पक्ष अलग अलग गठीत झालेले आहेत, पण मनसेकडं त्यांचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे विश्वास आहे.